माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस ऑक्टोंबर रोजी आपण सांगोला कालवडींच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही पाडी कव्हर करतोय, मालकाला याची माहिती विचारून घेऊया. ही किती महिन्याचा आहे? एक वर्षाचा आहे काय? बर, काय मागणी झाली का याची? पंधरा पर्यंत झाली आहे. तुम्ही वीस हजार म्हणजे फायनल वीस हजारच होतील हिचे, म्हणजे व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार क कमी जास्त होतील. बघा, सोडा आता साईडला या तुम्ही. बघा, पॅचला सुद्धा पाडी चांगली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव रोहित गोरख जाधव, राहणार अर्धनारी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा मो
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्तावीस एक्कावन्न.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही पाडी आता आपण कव्हर करतोय. पॅचला सुद्धा अतिशय चांगली आहे, तुम्ही बघू शकता. किती महिन्याचे? किती महिन्याचे?
अ, पाडी आहे आठ दहा महिने आहे.
आठ ते दहा महिन्याचे म्हणतात मालक. पॅचला चांगली आहे पाडी. काय मागणी झाली काही?
मागणी झाली पंधरा सोळा.
किती झाली? तुम्ही किती म्हणताय?
आम्ही म्हणतो पंचवीस.
बघा, ह्या पाडीची मागणी पंधरा सोळा हजार रुपयाला झालेली आहे, पण मालक म्हणतायत पंचवीस हजार रुपये. गाव कोणतं आहे तुमचं?
जाल्याळ.
जाल्याळ.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष खरात.
संतोष खरात. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर सव्वीस एकेचाळीस सत्तेचाळीस.
नव्याण्णव सत्तर सव्वीस एक्केचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्याशी. बघा, आता आपण ह्या दोन्ही पण पाड्या कव्हर करणार आहोत. ही एकाच मालका या दोन्ही पण पाड्या आहेत. किती एक वर्षा वर्षाच्या आहेत त्या का?
होय, अगाऊ वर्ष सव्वा वर्षाचा
वर्षापेक्षा जास्त थोडे दिवस झालेत म्हणतात मालक. ह्या पाडीची काय किंमत सांगताय?
तुमच्या पाडी बावीस हजार.
ह्या हा बावीस हजार तुम्ही सांगताय का? आणि मागणी किती झाली हिला?
मागणी सतरा अठरा.
सतरा अठरा पर्यंत झाली.
आणि ह्या पाडीची तीच लेवल. बघा, दोन्ही पण पाड्यांचं बावीस बावीस हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर घेऊया आपण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस बावीस बेचाळीस झिरो सात
नव्याण्णव तेवीस बावीस बेचाळीस झिरो सहा झिरो सात.
सात.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता हे पाडे आपण कव्हर करतोय. किती वर्षाचे होईल?
हम्म?
किती वर्षाचे?
दीड वर्ष झाला, दीड पाऊन दोन.
दीड ते पावणे दोन वर्षाचे हे आहे कालवड. गाभं बी पण आहे.
गाव गेले अडीच पाऊन तीन महिने झाले.
अडीच तीन महिने महिन्याची भरवलेली आहे. बघा,
चेक केलं
चेक केलंय काय?
नाही केलं.
हा, तीन महिने पूर्ण झाल्यानंतर चेक करते ती.
हा,
अडीच ते तीन महिन्याचं हे भरवलेलं आहे. हम्म, किंमत काय सांगता येईल?
तिचे बत्तीस सांगले.
बत्तीस. अं, मागणी किती झाली?
सोळा पंधरा सोळा.
पंधरा सोळा हजाराची मागणी झाली. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाळ लोंढे,
हा, राहणार
बस्तवडे. आणि एक नव्याण्णव साठ तेहतीस झिरो दोनशे एकतीस दोनशे एकतीस
नव्याण्णव साठ तेहतीस झिरो दोनशे एकतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. राहणार
बस्तवडे.
आता आपण हा जोडा कव्हर करतोय. दोन्ही पण शिंगटे आहेत, तुम्ही बघू शकता. हे किती वर्षाची ते?
वर्षी
वर्षाची. दोन्ही पण वर्षा वर्षाचे आहेत. काय किंमत सांगता येईल
चाळीस हजार.
जोडीचं?
हा,
जोडीचं चाळीस हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. अं, मागणी काय झाली का यांची?
झाले बारा बारा हजार.
बारा बारा हजार झाली आहे. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
गौरडोली गाव.
हम्म.
एक्क्याण्णव बहात्तर अकरा त्रेपन्न सदोतीस सदोतीस.
एक्क्याण्णव बहात्तर अकरा त्रेपन्न सदोतीस. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.